नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोळा जानेवारी दोन हजार सोळा रोजी जो टी ई टी पेपर क्रमांक दोन झाला होता, या पेपरमधील सामाजिक शास्त्रे जे आपल्याला साठ प्रश्न विचारतात सामाजिक शास्त्राचे, त्यामध्ये आपण सामाजिक शास्त्रे भाग एकमध्ये तीस प्रश्नांबद्दल चर्चा करणार आहोत आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणजे सामाजिक शास्त्र भाग दोनमध्ये राहिलेले तीस प्रश्न पाहणार आहोत. तर अधिक वेळ न घेता आपण पहिल्या भागातील तीस प्रश्नांचा सराव करूयात. प्रश्न आहे, तोरणा किल्ला डॅश डॅश खोऱ्यात आहे. कानद, जावळी, रायरी, मावळ. तर तोरणा किल्ला हा कानद खोऱ्यामध्ये आहे, ज्या प्रदेशातून कानंदी नावाची नदी वाहते. प्रॉपर जर बघितलं आपण तोरणा किल्ल्याचं लोकेशन तर पुणे जिल्ह्यामध्ये जो वेल्हा तालुका आहे, म्हणजे पुण्याच्या नैऋत्येस हा किल्ला आहे. यालाच प्रचंडगड असं देखील म्हटलं जातं. राहिलेले पर्याय जसं जावळीच्या परिसरामध्ये प्रतापगड आहे, रायरीच्या परिसरामध्ये रायगड किल्ला आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, शिवराय औरंगजेबाच्या भेटीस आग्रा दरबारात गेले त्या दिवशी औरंगजेबाचा डॅश डॅशवा वाढदिवस होता. चाळीसावा, पन्नासावा, साठावा, एकावन्नावा. तर पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त शिवराय औरंगजेबाच्या भेटीस आग्रा दरबारामध्ये गेले होते. आता याची पार्श्वभूमी तुम्ही लक्षात असू द्या. जो पुरंदरचा तह झाला होता जून सोळाशे पासष्टमध्ये मिर्झा राजे जयसिंग आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये, या तहामधील तरतुदीनुसार महाराज आग्रा भेटीस गेलेले होते. तहामधल्या ज्या मुख्य तरतुदी होत्या की तेवीस किल्ले आणि चार लक्ष होऊन मोगलांना परत द्यायचा आहे, त्याचबरोबर औरंगजेबाच्या भेटीस वाढदिवसानिमित्त आग्र्याला यायचं आहे. त्या तरतुदीनुसार महाराज आग्रा भेटीस गेले होते, ज्या दिवशी औरंगजेबाचा पन्नासावा वाढदिवस होता. हा थोडासा त्याचा बॅकग्राऊंड लक्षात ठेवा. ज्या काळाचा इतिहास लिखित पुरावा उपलब्ध होत नाही त्या काळास डॅश डॅश काळ असं म्हटलं जातं. तर त्या काळास प्रागैतिहासिक काळ असं म्हटलं जातं, कारण ह्या प्राग प्राक म्हणजे पूर्वीचा, प्रागची जर आपण फोड केली प्रागैतिहासिकची तर प्राक म्हणजे पूर्वीचा.
ठीक आहे. बाकी ऐतिहासिक काळामध्ये लिखित पुरावे मिळतात. प्राचीन काळामध्ये असं लिखित पुरावे मिळतात, जसं आपल्या वैदिक संस्कृतीची वैदिक संस्कृती एक प्राचीन आहे, तरी पण तिथं लिखित पुरावे आपल्याला मिळतात. मध्ययुगीन काळामध्ये सुद्धा सुलतानशाही, विजयनगर, मुघल, मराठा यांचेसुद्धा आपल्याला लिखित पुरावे मिळतात. त्यानंतर कार्बन चौदा कालमापन पद्धती या शास्त्रज्ञाने शोधली. तर हे पाठ करून एका मार्काला टाका, विलियार्ड लिबी याने कार्बन चौदा ही पद्धती शोधली. आता आपल्याला माहीत पाहिजे की मागील जवळपास साठ हजार वर्षापूर्वीच्या देखील प्राचीन वस्तूचं वय आपल्याला यामुळं ठरवता येतं. बाकीचे काय, चार्ल्स डार्विन तो उत्क्रांतीवादाचा त्यानं सिद्धांत मांडला होता. त्यानंतर ख्रिश्चन थॉम्सननं त्रियुग सिद्धांत मांडला होता, जसं अश्मयुग, ताम्रयुग, लोहयुग. ठीक आहे. त्यानंतर शॅम्पिलिऑन, तर शॅम्पिलिऑन जो आहे हा एक शिक्षक होता शॅम्पिलॉन, आणि इजिप्तमध्ये जे शिलालेख सापडला होता रेज रोझेटा स्टोन, तर या शिलालेखाचं वाचन या शॅम्पिलिऑननं सर्वप्रथम केलं होतं. आणि इजिप्तमधली जी शिलालेखाची चित्रलिपी आहे याचीसुद्धा पुढं त्यानं मांडणी केली होती. त्यानंतर नेक्स्ट, अष्टाध्यायी अर्थशास्त्र, थेरीगाथा हे या काळातील ग्रंथ होत. तर अष्टाध्यायी अर्थशास्त्र, अर्थशास्त्रावरून लगेच आपल्याला क्लिक झालं असतं की कौटिल्याचं अर्थशास्त्र म्हणजेच हे काय आहे तर मौर्यकालीन ग्रंथ आहेत. अष्टाध्यायी आहे पाणिनीचं, आणि ज्या थेरीगाथा आहेत ह्या बौद्ध भिक्खुनींनी लिहिलेले ग्रंथ आहेत. ठीक आहे. तर हे बी थोडासा त्याच्यात तुम्ही संदर्भ लक्षात ठेवा. एकूण त्र्याहत्तर विद्वान बौद्ध भिक्खुनी ज्या स्त्रिया होत्या त्यांनी पाली भाषेमध्ये थेरीगाथा लिहिल्या असा संदर्भ आहे. ठीक आहे. हे तर उत्तर मिळालं आपल्याला. गुप्त, तर गुप्त काळामधले काही पुस्तकं जसं कालिदास आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर विशाखा दत्तचं मुद्रा राक्षस आहे, त्याच्यानंतर आर्यभट्टाचा आर्यभट्टी आहे, वरामिहीरचा पंचसिद्धांतिका आहे, वात्सायनचं कामसूत्र आहे, हे सगळे गुप्तकालीन पुस्तकं आहेत. कुशाण काळामध्ये अश्वघोष घोषाचं बुद्धचरित्र आहे. ठीक आहे.
त्याचबरोबर वर्धन वर्धन काळामध्ये बाणभट्टाचं हर्षचरित्र आहे. त्याच्यानंतर हर्षवर्धनाचं रत्नावली, नागानंद ही सगळी वेगवेगळ्या काळातील पुस्तकं आहेत. त्यानंतर खाली दिलेल्या जोड्यांपैकी बरोबर जोडी ओळखायची आहे. बघा, बरोबर गाथा सप्तशती हर्षवर्धन, तर हे रॉंग आहे, कारण गाथा सप्तशती राजा हालनं लिहिली आहे. ठीक आहे. आणि इथं म्हणले रत्नावली हाल, तर हे हे पण चुकलेलं आहे, कारण हर्षवर्धनाचं आहे रत्नावली. हर्षवर्धन हर्षवर्धनानं जी मुख्य तीन नाटकं लिहिली त्याच्यामध्ये रत्नावली आहे, त्याच्यानंतर नागानंद आहे, त्याच्यानंतर प्रियदर्शिका आहे. ठीक आहे, प्रियदर्शिका आहे. म्हणजे हीच वर्धन घराण्यातली वरील जो प्रश्न आहे ना, तर तोच तिथं आपण त्याला अटॅच करू शकतो. म्हणजे हे तर रॉंग आहे, पहिलं तर रॉंग आहे, दुसरं पण रॉंग आहे, कारण रत्नावली हर्षवर्धनाची आहे, हालचं गाथा सप्तशती आहे, म्हणजे दुसरं पण रॉंग आहे. तिसरं बुद्धचरित्र अश्वघोष, हे मात्र आपलं करेक्ट उत्तर असणार आहे. स्वप्नवासवदत्त कालिदास हे रॉंग आहे, कारण स्वप्नवासवदत्त हे भासचं आहे ना, भासचं आहे. कालिदासाचे तर आपल्याला सर्व परिचित माहीत आहे, मेघदूत, अभिज्ञान शाकुंतलम, रघुवंश, कुमार संभव हे तर आपल्याला पाठ आहेत. ठीक आहे, म्हणजेच फक्त पर्याय दोन इथं उत्तर असणार आहे. त्यानंतर चौसाच्या लढाईनंतर टिंबटिंबने शेरशाह हे नाव धारण केले. बाबर, हुमायून, शेरखान, अकबर. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे शेरखानने चौसाच्या लढाईनंतर शेरशाह असं नाव धारण केलं. हुमायूनचा पराभव त्यानं या चौसाच्या लढाईमध्ये केलेला होता. ठीक आहे, हे पण थोडंसं लक्षात ठेवा. आणि मुघलांच्या पूर्ण त्या वंशामध्ये एक दिल्लीवर नवीन वंश जो आणला शेरशाह सुरीनं, तर त्याला सुरीवंश. ठीक आहे, शेरखान किंवा शेरशाह सुरीनं दिल्लीवर सुरीवंश स्थापन केला, हे पण थोडंसं संदर्भ लक्षात ठेवा. त्यानंतर सोन्याचे नाणे मोहर, तर तांब्याचे नाणे काय? तर तांब्याच्या नाण्याला म्हणतात दाम. ठीक आहे. त्याच्यानंतर लोकमान्य टिळकांनी डॅश डॅश सांगण्यासाठी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. तर लोकमान्य टिळकांनी कर्मयोग सांगण्यासाठी मंडालेच्या तुरुंगामध्ये गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला होता. त्यानंतर जो तुम्हाला काही घटना दिलेल्या आहेत त्या योग्य क्रमानं लावायच्या आहेत. ठीक आहे. मोर्ले मिंटो सुधारणा कायदा, त्यानंतर मुस्लिम लीगची स्थापना, त्यानंतर मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा आणि लखनौ करार. तर आता लखनौ करार आपल्याला माहिती आहे एकोणावीसशे सोळाला झाला होता लखनौ करार. त्यानंतर मुस्लिम लीगची स्थापना झाली होती एकोणावीसशे सहाला. त्यानंतर मोर्ले मिंटो सुधारणा झाला होता एकोणावीसशे नऊला. ठीक आहे. आणि माँ मॉन्टेग्यू चेम्सफोर्डची घटना आहे एकोणावीसशे एकोणावीसची. ठीक आहे. आता आपल्याला जर पाहिलं तर याच्यामध्ये सर्वात पहिली घटना आहे मुस्लिम लीगची स्थापना. ठीक आहे. म्हणजे दोन नंबर एकला असा पर्याय फक्त एकच आहे बघा. मग ही एक नंबरला येईल, नंतर मग मोर्ले मिंटो सुधारणा, त्याच्यानंतर मग लखनौ करार आणि मग मॉन्टफॉर्ड ॲक्ट. ठीक आहे. म्हणजे पर्याय दोन हेच आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर असणार आहे. प्राचीन काळी अरब हे डॅश डॅश होते, तर प्राचीन काळी अरब हे निसर्गपूजक होते. त्यानंतर कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ व न्यायमंडळ शासन व्यवस्थेची क्षेत्रे स्वतंत्र हवीत, त्यायोगे समाजात स्वातंत्र्य, समता, जीवित व वित्ताची हमी निर्माण होईल. हा डॅश डॅश सिद्धांत आहे. तर हा सत्ता विभाजनाचा सिद्धांत आहे, जो फ्रेंच विचारवंत मॉन्टेस्क्यूनं मांडला होता. मॉन्टेस्क्यूचे जो प्रमुख ग्रंथ आहे the spirit of lodge, ज्याला कायद्याचे मर्म, ते पण एक्झाम वेळेस तुम्हाला एक्झामला विचारल्या जाऊ शकतं. पुढे याच सिद्धांतावर आधारित अमेरिकेनं या सिद्धांताचा स्वीकार केला आणि त्याचं उपयोजन ज्यावेळेस अमेरिका स्वतंत्र झाली त्यावेळेस ते केलेलं दिसतं आपल्याला. ठीक आहे. हा थोडासा संदर्भ लक्षात ठेवा. त्यानंतर खालीलपैकी चुकीची जोडी ओळखायची आहे. श्रीलंका ब्रिटिश वसाहत हे तर बरोबर आहे, श्रीलंकेवर ब्रिटिश वसाहती होत्या. इंडो चायना फ्रेंच वसाहती हे पण बरोबर आहे. इंडो चायना म्हणजे व्हिएतनाम, लाओस, कंबोडिया हा जो प्रदेश आहे ना त्याला इंडो चायना असं म्हटलं गेलेलं आहे. ठीक आहे. तर फ्रेंच वसाहती हे बरोबर आहे, आपल्याला तर चुकीचं म्हणायला ते. इंडोनेशिया डच वसाहत, तर हे पण बरोबर आहे, याचा तर आपल्यासोबत संदर्भ आहे. ज्यावेळेस डच भारतात आले होते तर डचांनी सतराशे बहात्तरला भारत सोडला आणि मग आपला मोर्चा डचांनी इंडोनेशियाकडे वळवला होता. तो एक संदर्भ माहीत पाहिजे. म्यानमार पोर्तुगीज वसाहत, आता हे रॉंग आहे बघा, कारण म्यानमारवर ब्रिटिश वसाहत होती, ब्रिटिशांची वसाहत होती म्यानमारवर. ठीक आहे, म्हणजे हे चार काय चुकीचं आहे, याचा अर्थ आपल्याला चार उत्तर घ्यावं लागणार आहे, कारण आपल्याला काय म्हणलं चुकीची जोडी, बाकी एक दोन आणि तीन बरोबर आहेत. त्यानंतर उगवत्या सूर्याचा देश असे वर्णन कोणत्या देशाचे केले जाते? तर सर्वांना पाठ असणारा प्रश्न आहे, जपान या देशाचे केले जाते. त्यानंतर डिप्रेस्ड क्लासेस एज्युकेशन सोसायटीची स्थापना यांनी केली. तर डिप्रेस्ड क्लासेस एज्युकेशन सोसायटीची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. जी महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांची पण एक संस्था आहे जिचं नाव आहे डिप्रेस्ड क्लासेस मिशन. ठीक आहे, थोडासा फरक आहे, डिप्रेस्ड क्लासेस मिशन. महात्मा गांधीजींचं हरिजन सेवक संघ आहे, त्यानंतर महात्मा फुले यांचा सत्यशोधक समाज आहे. ठीक आहे, या संदर्भानं पण माहिती आपण थोडीशी लक्षात घ्या. त्यानंतर हुतात्मा सार स्मारक डॅश डॅश येथे आहे. तर आपल्याला माहिती आहे की हुतात्मा स्मारक हे मुंबई या ठिकाणी आहे. संयुक्त महाराष्ट्राचं जे आंदोलन होतं या आंदोलनामध्ये, या चळवळीमध्ये जवळपास एकशे पाच हुतात्मे झाले आणि नंतर पुढे एकोणावीसशे पासष्टमध्ये हे स्मारक बांधण्यात आलं. त्यानंतर यमुना पर्यटन ही मराठीतील पहिले सामाजिक कादंबरीचे लेखक आहेत. यमुना पर्यटन या मराठीतील पहिल्या सामाजिक कादंबरीचे लेखक आहेत. तर कोण आहेत ते? तर ते आहेत बाबा पदमनजी. बाबा पदमनजींनी यमुना पर्यटन ही आता पहिली सामाजिक कादंबरी या अर्थानं, कारण या अगोदर ज्या कादंबऱ्या होत्या पदमनजींच्या अगोदरच्या, या सर्व कादंबऱ्या पारंपरिक कथेतून आलेल्या कादंबऱ्या होत्या, परंतु पहिला सामाजिक विषय घेऊन जी कादंबरी लिहिली ती यमुना पर्यटन लिहिली गेली, ज्याच्यामध्ये हिंदू विधवा स्त्रियांच्या दयनीय परिस्थितीचं वर्णन या यमुना पर्यटनमध्ये करण्यात आलेलं आहे. त्यानंतर विल्यम फ्रिजगिन या संशोधकाने चलचित्रण करणाऱ्या कॅमेऱ्याचा शोध लावला, तर तो कुठला आहे? अर्थात तो ब्रिटिश आहे. ठीक आहे, तर तो ब्रिटिश आहे. त्यानंतर गुजरातमधील विजयानिमित्त फत्तेपूर सिक्री येथे बुलंद दरवाजा याने बांधला, तर तो बांधला अकबरानं. ठीक आहे, पंधराशे पंच्याहत्तरच्या आसपास. मग बाकी जसं शहाजहानची काय कलाकृती, लाल किल्ला आणि ताजमहल. कुतुबुद्दीनचं काय आहे, कुतुब मिनार आहे, हे पण थोडंसं लक्षात ठेवा. पोम्पई हे डॅश डॅश संस्कृतीतील ठिकाण युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळखले जाते. पोम्पेई हे तर हे रोमन संस्कृतीतील एक महत्त्वाचं ठिकाण आहे. ठीक आहे, तर इटलीच्या प्रदेशामध्ये हे येतं आणि इसवी सन एकोणऐंशीमध्ये ज्वालामुखीतून येणाऱ्या राखेच्या प्रवाहात हे गाडले गेले होते, असा त्याचा ऐतिहासिक संदर्भ आहे. त्यानंतर पंचायती राजचा हा पायाभूत घटक आहे. जिल्हा परिषद, तालुका पंचायत, पंचायत समिती, ग्रामपंचायत. तर पंचायत राज व्यवस्था बेसिक विचारलं ना, पायाभूत घटक, तर साहजिकच काय आहे, ग्रामपंचायत. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेचा पाया कुठून आहे, तर तो ग्रामपंचायतीपासून. मग पंचायत समिती, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट, ही जिल्हा परिषदेतील सर्वात महत्त्वाची समिती आहे. तर जिल्हा परिषदेतील सर्वात महत्त्वाची समिती आहे स्थायी समिती, जिचे अध्यक्ष हे पदसिद्ध सभापती असतात. कोण? जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, आणि सचिव असतो उपमुख्य कार्यकारी अधिकारी. आता ही महत्त्वाची का? कारण हीच अंदाजपत्रकाला मंजुरी देते. त्यानंतर उत्पन्नाचा हिशोब तपासणी वगैरे जे काय आहे ते हीच सम समिती करत असते. त्यानंतर प्रश्न काय आहे बघा, लोकसभेत निवडून आलेल्या सदस्यांची कमाल सदस्य संख्या, पण काय निवडून आलेल्या, तर पाचशे पन्नास इतकी ती आहे. त्यानंतर पंचायत राज व्यवस्था निर्माण करण्याचा प्रमुख उद्देश कोणता? तर राज्यकारभारामध्ये लोकांचा सहभाग वाढवावा व ग्रामीण भागाचा विकास व्हावा हाच मुख्य उद्देश आहे. राज्याच्या कारभारात सुसूत्रता, लोकांना लोकशाहीचे शिक्षण मिळावे, मार्गदर्शक तत्वाचे योग्य कार्य व्हावे, हे पण उद्देश आहेत. पण महत्त्वाचा उद्देश आहे पहिलाच, त्यानंतर आंतरराष्ट्रीय न्यायालय याचे कार्यालय डॅश डॅश येथे आहे. तर आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे कार्यालय सर्वांना पाठ असणारा प्रश्न आहे बघा, हेग या ठिकाणी आंतरराष्ट्रीय न्यायालयाचं कार्यालय आहे. पॅरिसला एखाद्या महत्त्वाची संस्था आहे का, जसं युनेस्कोचं कार्यालय आहे, न्यूयॉर्कला यू एन ओचं कार्यालय आहे, अशी पण तुम्ही माहिती काढू शकता. त्यानंतर एकोणावीसशे पंचेचाळीसमध्ये म्हणजे आता इथं एकोणावीसशे चोपन्न आहे, हां ठीक आहे, एकोणावीसशे चोपन्न पाहिजे इथं, एकोणावीसशे चोपन्नमध्ये पंचशील तत्वे डॅश डॅश यांनी मांडली. तर पंचशील तत्वे हा भारतीय परराष्ट्र धोरणाचा आधारस्तंभ आहे, तर ती मांडलेली आहे तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. आपण जर पाहिलं तर या तत्वामध्ये काय सांगितलं त्यांनी, पहिला मुद्दा सांगितला या पाचपैकी की एकमेकाच्या प्रादेशिक अखंडत्वाचा व सार्वभौमत्वाचा आदर करणे. दुसरं तत्व सांगितलं अन्य देशावर आक्रमण न करणे. तिसरं तत्व आहे अन्य देशाच्या अंतर्गत बाबीमध्ये ढवळाढवळ न करणे. चौथं तत्व आहे समानता आणि परस्परांचा लाभ होईल असे धोरण अवलंबिणे. आणि पाचवं तत्व आहे शांततामय सहजीवन. त्यानंतर आपल्या सर्वांसाठी प्रतिष्ठा आणि न्याय हे टिंबटिंबचे घोषवाक्य आहे. तर हे मानवी अधिकाराचा वैश्विक जो जाहीरनामा आहे त्यातील घोषवाक्य आहे प्रतिष्ठा आणि न्याय. दहा डिसेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीसला यू एन ओने पॅरिस येथं स्वीकारलेलं हे घोषणापत्र आहे. हे पण थोडंसं लक्षात ठेवायचं. त्यानंतर इसवी सन बाराशे पंधरामध्ये इंग्लंडच्या राजाला राजाच्या हक्कावरील काही मर्यादांचा स्वीकार करावा लागला. हा करार या नावाने प्रसिद्ध आहे. तर याला माहिती आहे आपल्याला की बाराशे पंधरामध्ये इंग्लंडच्या राजाला त्याच्या हक्कावरील मर्यादा स्वीकाराव्या लागल्या आणि जनतेला काही अधिकार आणि हक्क बहाल केले गेले. याला म्हणतात मॅग्ना कार्टा म्हणतात. ठीक आहे. स्वातंत्र्याचा जाहीरनामा तर तो अमेरिका स्वतंत्र झाल्याच्या नंतर चर्चेत आला. अमेरिकन स्वातंत्र्याचा जाहीरनामा ज्याची मेन थी मेन थीम बनवली होती थॉमस जेफरसननं. बिल ऑफ राईट्स तर अमेरिकेच्या मूळ राज्यघटनेत हक्क नमूद केले नव्हते. पुढे नागरिकांच्या सांगण्यावरून एकोणावीसशे एक्क्याण्णवमध्ये सॉरी सतराशे एक्क्याण्णवमध्ये सतराशे एक्क्याण्णवमध्ये त्याचा अंतर्भाव करण्यात आला, म्हणजे मूलभूत हक्कांचा, आणि मग त्याला संबोधल्या गेलं बिल ऑफ राईट्स. ठीक आहे, मग तो संदर्भ थोडासा लक्षात घ्या. मूलभूत अधिकारचा इथं काही संदर्भ येत नाही, तो मॅग्ना कार्टा असंच उत्तर आहे. त्यानंतर पुढीलपैकी कोणत्या देशात राजकीय पक्ष नाही? तर राजकीय पक्ष नाही तर कतारमध्ये, त्याचबरोबर ओमान, त्याचबरोबर यू ए ई ज्याला आपण संयुक्त अरब अमिराती असं देखील म्हणतो. त्यानंतर चीनमध्ये नेहमी डॅश डॅश पक्षाचे सरकार असते, तर चीनमध्ये नेहमी कम्युनिस्ट पक्षाचे सरकार असते. अशा पद्धतीनं आपण दोन हजार सोळामध्ये जो पेपर झाला होता सामाजिक शास्त्राचा, अर्थात टी ई टी पेपर क्रमांक दोनमधील सामाजिक शास्त्राचे तीस प्रश्नांचं वाचन केलं. नेक्स्ट व्हिडिओमध्ये राहिलेल्या तीस प्रश्नांचं आपण वाचन करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे, जसं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तिथं आम्ही खूप मोठे म्हणजे या अगोदर जे झालेले दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीसपर्यंतचे पेपर आहेत त्याचे ॲनालिसिस केलं प्रत्येक सब्जेक्टचं. टेलिग्राम चॅनलला आपले पोल क्वेश्चन्स, महत्त्वाच्या इमेजेस, नोट्स आणि या अपडेट्स असतात T E T, C TET, SET, NET. त्यामुळं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे देखील अपडेट माहिती असते. व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा, या सर्वाच्या लिंक, त्याचबरोबर आतापर्यंत झालेल्या सर्वच्या सर्व सामाजिक शास्त्राच्या ज्या व्हिडिओज आहेत ओल्ड पेपरवरल्या आधारित, त्याच्यासुद्धा लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही अपलोड केलेल्या आहेत. तिथं जाऊनसुद्धा तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.